Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
बावीस महाराष्ट्र बटालियन सातारा यांचा N C C camp Aundh येथे दोन दिवस होणार असून यात औंध, खटाव, पुसेगाव या तीन शाळातील एन सी सी छात्र सहभागी झाले आहेत. या कॅम्पचा उद्देश येणाऱ्या परीक्षेबाबत योग्य प्रमाणात प्रशिक्षण मिळावे हा आहे. या कॅम्पमधून भारतीय सैन्याला योग्य उमेदवार मिळत असतात. कॅम्प कालावधीत राष्ट्रीय एकात्मता, ड्रिल, रायफल प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व गुण यांचा विकास केला जातो. हे प्रशिक्षण देण्याची जबाबदारी नाईक सुभेदार आनंद कुमार, हवालदार शिवाजी बोरगे, हवालदार कमलेश पवार, हवालदार Tanaji Nigade, chief officer D J Sonawane, officer R G Pawar, caretaker Zare यांच्यावर आहे.
नमस्कार. आज आपण आलो होतो औंध स्टेडियम, औंध नगरी जी सातारा जिल्ह्यातील आहे, त्या ठिकाणी एक एन सी सीचा चांगला उपक्रम मला आज बघायला मिळाला की कॅप्सूल कॅम्प स्वरूपात जो ट्रेनिंगचा दिवस जो असतो किंवा आता परीक्षा येणाऱ्या परीक्षा ज्या सत्तावीस तारखेपासून आहेत, तर त्याबद्दल जी आज अ, म, जी प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांना जे शिकवण्याचं काम कशा पद्धतीचं चालतं किंवा त्यांना काय समजून सांगितल्यावर कुठली परीक्षा कशी द्यावी लागते या संदर्भात पूर्णपणे चांगल्या रीतीने आज अ, प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम इथे चालू आहे आणि त्याबाबत ती ते सर्व टीम आज मला अवेलेबल मिळाली आणि त्यांचं उत्कृष्टरित्या अ, प्रशिक्षण जे चालू आहे ते आज आपण आपल्याला सर्वांना बघायला मिळणार आहे. जशी सांगितल्याप्रमाणे आज आपण अ, अ, जे एन सी सीचा जो कॅम्प चालू आहे तर याच्याबद्दल संदर्भात आपण इथे युनिट संपूर्ण आहे, तर त्यांनाच माहिती विचारूया की नक्की काय अ, त्यांच्या प्रशिक्षणाचं ध्येय आहे किंवा प्रशिक्षण कुठल्या संदर्भात होणार आहे किंवा काय, आणि येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना कुठल्या ट्रेनिंगमार्फत कुठल्या परीक्षा कशी द्यावी लागणार आहे हे पण अ, सविस्तर आपण त्यांना विचारूया. त्या संदर्भात सर आज सोनवणे सर जे आहेत, अ, श्री विद्यालयाचे जे प्रशिक्षक आहेत ते आपल्याला आज पूर्णतः माहिती सांगतील की हा कोर्स नक्की कशाचा आहे किंवा कॅप्सूल कोर्स म्हणजे काय हे अ, अ, थोडक्यात आपल्याला माहिती sir D G Sonawane sir देत आहेत. तर सांगा तुम्ही.
हा, एन सी सीमधून आपल्याला जे वर्षभर ट्रेनिंग दिलं जातं, पण त्याचं थोडक्यात आढावा संदर्भाप्रमाणे की दोन दिवसाचं कॅप्सूल कॅम्प आहे.
मागे.
म्हणजे वर्षभराचं जे शिक्षण दिलं जातं त्या सारांश रूपाने दोन दिवसामध्ये आपण कॅप्सूल कॅम्प हा इथं आयोजित केलेला आहे. आज आहे तारीख दी तीन एक दोन हजार चोवीस, चार एक दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये औंध या ठिकाणी औंधमध्ये हा कॅम्प पार पडतो. आणि या कॅम्प पार पाडण्यासाठी औंध श्री श्री विद्यालय औंधचे शाळेचे विद्यार्थी पन्नास आहेत. त्यानंतर खटाव हायस्कूलचे शंभर विद्यार्थी आहेत, पुसेगाव हायस्कूलचे पन्नास विद्यार्थी आहेत. असे एकूण दोनशे विद्यार्थी या मैदानावरती दोन दिवस कॅम्प पार पाडण्यासाठी इथं तयार आहेत.
आणि मला समजलं सर सत्तावीस तारखेपर्यंत त्यांच्या परीक्षेत तर हा प्रशिक्षण कॅम्प आहे त्यांचा, तर अ, त्या दरम्यान हे जे कॅप्सूल कॅम्प म्हणजे प्रशिक्षणाचं तुमचा तो सत्तावीसचा जो परीक्षेचा पिरियड आहे त्यालाच त्या ह्या विद्यार्थ्यांना काय अडचणी येऊ नये किंवा काय नाही, त्यासाठीच हा कॅम्प आहे.
सा हा हो. हां. हो, बरोबर. परीक्षा पूर्वचा कॅम्प हा आहे सर.
सांगा.
त्यामुळे या कॅम्पचा उद्देश असा आहे की सालाबादप्रमाणे परीक्षा होतातच, त्याचप्रमाणे वार्षिक परीक्षेच्या अगोदरची पूर्वतयारी या कॅम्पमधून आपण पूर्ण करून घेणार आहोत विद्यार्थ्यांकडून. एन सी सी म्हणजे काय आहे तर भारतीय सैनिकाला सैनिकाचा पुरवठा करणारी एक संघटना म्हणून परिचित आहे सर. या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये कॅडेटना आम्ही राष्ट्रीय एकता, ड्रिल, रायफल प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व, आपत्ती व्यवस्थापन, समाजसेवा, स्वच्छता, आरोग्य, साहसिक प्रशिक्षण, ऑब्स्टिकल ट्रेनिंग इत्यादीचं प्रशिक्षण देण्यासाठी बावीस महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel M A Rajmannar हे सेना मेडल आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हा कॅप्सूल कॅम्प पार पाडला जात आहे. आणि पार पाडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे सुभेदार कोळी जयराम, नाईक सुभेदार आनंद कुमार, हवालदार शिवाजी बोरगे, हवालदार कमलेश पवार, हवालदार तानाजी निगडे आणि त्याचबरोबर chief officer D G Sonawane, third officer R P Pawar, caretaker Zate या सर्वांच्या मार्गदर्शनातून हा दोन दिवसाचा कॅम्प इथं पार पाडला जाणार आहे. आणि या पार पाडण्याच्या कामामध्ये बावीस महाराष्ट्र बटालियनची कामगिरी संपूर्ण जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट दिसून येईल असे काम आम्ही करतो इथं.
तर हे होते प्रशिक्षणार्थी डी जे सोनवले सर, जे श्री श्री विद्यालयातील प्रशिक्षक आहेत. आणि आज जे बावीस बा महाराष्ट्रीयन बटालियनचं जे काम चालतंय तर ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये एवढ्या उत्कृष्टरित्या दिसून येत आहे की आज प्रशिक्षण कुठल्या पद्धतीने घेतल्यावर जो एन सी सी कॅडेट आहे तो तयार होऊ शकतो आणि त्याला येणाऱ्या भविष्यात कुठलाही प्रॉब्लेम न यावा यासाठी प्रशिक्षण अधिकारी जे आहेत पूर्ण ते इतक्या मेहनतीनं कष्टानं त्या मुलांना शिकवलं जातात शिकवतात आणि खरंच त्यांच्या या कार्याला आपण सलाम करू शकतो. आणि त्यांच्या ॲक्च्युली या प्रशिक्षणार्थी जे दिसत आहेत आता प्रशिक्षणार्थी जे दिसत आहेत तर ते उत्कृष्ट उत्कृष्ट असे प्रशिक्षण घेऊन तयार झालेले आहेत असं मला तर वाटतंय. आणि सर तुमचे अक्षरशः तिकडे सर तुमचे अक्षरशः आज जेवढं कार्य तुम्ही करताय त्याला खरंच सलाम.